आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. कृत्रिम बुद्धिमत्ता मानवाची शिकण्याची पद्धत बदलत असून वैयक्तिक गरजानुसार उपयोग करणं शक्य करते आहे. यामुळे शिक्षण अधिक सुलभ, वेगवान आणि सर्वसमावेशक बनत असलं तरी मानवाचा बौद्धिक विकास, विचारशक्तीचा समतोल राखण्यासंबंधी आव्हानं उभी करतात. मात्र या तंत्रज्ञानाचा वापर नैतिकता, गोपनीयता आणि मानवी मूल्ये जपत केला तरच त्याचे फायदे समाजाला दीर्घकाळ लाभदायक ठरतील, असे मत माननीय अमोलराव मोरे यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज महाविद्यालयात शुक्रवार 2 जानेवारी रोजी आयोजित शिक्षणमहर्षी तात्यारावजी मोरे यांच्या स्मरणार्थ आयोजित शिक्षणमहर्षी तात्यारावजी मोरे आंतर महाविद्यालयीन वादविवाद स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर संजय अस्वले होते. या प्रसंगी माननीय भानुदास माने, रामराव इंगोले यांची प्रमुख उपस्थिती होती. निजामी राजवटीमध्ये मराठवाड्यातील ग्रामीण भागात शिक्षणाची सोय उपलब्ध करून देणारे शिक्षणमहर्षी तात्यारावजी मोरे यांच्या शैक्षणिक कार्याला उजाळा मिळावा आणि विद्यार्थ्यांमध्ये वक्तृत्व आणि नेतृत्व गुण विकसित व्हावे यासाठी विविध सामाजिक विषयावर विचारमंथन घडवून आणण्याच्या हेतूने या आंतरमहाविद्यालयीन वादविवाद स्पर्धेचं आयोजन केले जाते. यावर्षीच्या 41व्या वर्षातील स्पर्धेसाठी कृत्रिम बुद्धिमत्ता युवा पिढीच्या बौद्धिक विकासासाठी तारक आहे नाही या ज्वलंत विषयावर आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धेत सोलापूर, धाराशिव, लातूर आणि बीड या चार जिल्ह्यातील 15 संघांनी आपला सहभाग नोंदवला. या स्पर्धेत लातूर येथील दयानंद विधी महाविद्यालयाच्या पात्रुडकर कस्तुरी व आदिती ढगे यांच्या संघानं प्रथम पारितोषिक रुपये 10,001, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र, तर छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालय बलसूर येथील प्रगती औसेकर आणि भालेराव राणी यांच्या संघानं सांघिक द्वितीय पारितोषिक रुपये 7,001 व प्रमाणपत्र पटकावले. श्री छत्रपती शिवाजी कनिष्ठ महाविद्यालय उमरगा येथील श्रद्धा खटके यांना वैयक्तिक 3,000 रुपयांचं उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आले. भारत शिक्षण संस्थेचे सहचिटणीस डॉक्टर सुभाष वाघमोडे यांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांना पारितोषिकांचं वितरण करण्यात आले. बक्षीस वितरणाचे प्रमुख पाहुणे म्हणून मार्गदर्शन करताना कृत्रिम बुद्धिमत्ता या तंत्रज्ञानामुळे नोकऱ्या कमी होण्याची भीती नसून नोकऱ्या निर्माण कशा होतील याकडे विद्यार्थ्यांनी लक्ष द्यावे असं प्रतिपादन केले. स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून डॉक्टर सुधीर मठपती, डॉक्टर राम कदम, प्राध्यापक परमेश्वर सूर्यवंशी आणि राजेश्वर वाघमारे यांनी काम पाहिले. याप्रसंगी महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर विलास इंगळे, डॉक्टर पद्माकर पिटले, प्रभारी प्राध्यापक डॉक्टर अशोक पदमपल्ले, उपप्राचार्य GS More, पर्यवेक्षक शैलेश महामुनी, संयोजन समितीचे प्रमुख डॉक्टर विनोद देवरकर, डॉक्टर चंद्रसेन करे, डॉक्टर सन्मुख मुचटे, डॉक्टर व्ही. एम. गायकवाड, प्राध्यापक अनंत कसगीकर, डॉक्टर व्ही. एम. गायकवाड, प्राध्यापक महेश माकणीकर, प्राध्यापक एम. डी. साळुंखे, डॉक्टर प्रवीण जवळगेकर, प्राध्यापक बी. व्ही. मोरे, प्राध्यापक सूरज सूर्यवंशी आणि प्राध्यापक एस. बी. कल्हाळीकर, महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर प्रदीप पाटील यांनी तर आभार डॉक्टर विनोद देवरकर यांनी मानले. उमरगा धाराशिव, मुख्य संपादक विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.